Karjat news नेटवर्कमध्ये आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्जत आणि कर्जत तालुक्यातील बातम्याचा आढावा घेण्यासाठी सबस्क्राईब करा KarjatNews Network.
नमस्कार, आज आपण आहोत कर्जत पोलीस स्टेशनमध्ये. कर्जत न्यूज नेटवर्कच्या माध्यमातून आज आपण पोलीस निरीक्षक साहेब यांची आपण या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत. कर्जत शहर आणि तालुक्यामध्ये आता आपण पाहिलं की 3 दिवस झालं बरेचसे अपघात होत आहेत आणि अपघाताचे कारण छोटेच आहेत की वाहन चालवत असताना चुकीचे ज्या वाहन चालकांच्या ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्याच्यामुळे अपघात घडत आहेत. तर साहेबांना आपण या ठिकाणी आलो की या संदर्भामध्ये आपण चॅनलच्या माध्यमातून लोकांना आवाहन करतो की तुम्ही वाहन चालवत असताना काळजी घेतली पाहिजे, जेणेकरून अपघात टाळतील. तर सर्वप्रथम साहेबांचं मी या ठिकाणी न्यूज चॅनलमध्ये स्वागत करतो. साहेब, आपले या ठिकाणी चॅनलच्या वतीने मी स्वागत करतो. कर्जत शहरामध्ये आत्ता सध्या आणि तालुक्यामध्ये बऱ्याच ठिकाणी 3 दिवसापासून भरपूर अपघात होत आहेत. त्या अपघाताच्या पार्श्वभूमीवर आपल्याला या कर्जतच्या लोकांसाठी काय एक सूचना करताल किंवा काय आव्हान?
अपघात मोस्टली वाहन चालवण्याचे नियम माहीत नसतात किंवा मग भरधाव वेगाने वाहन चालवलं जातं. तरुण मुलं जे आहेत त्यांना वेगाचं मोठं वेड असतं आणि त्याच्यामुळं मग दोन वाहनांमधलं जे अंतर असतं, ॲक्च्युली 30 मीटरचं अंतर वाहनात ठेवून चाललं पाहिजे, हे अंतर वाहनचालक पाळत नाहीत आणि त्यामुळे मग अचानक जर पुढचं वाहन थांबलं तर जाऊन धडकतं. किंवा आजकाल आपण बघितलं की बरेच वाहनचालक मोबाईल कानाला लावून वाहन चालवत असतात आणि मग अशा वेळेस त्याचं अर्धं लक्ष डायव्हर्ट झालेलं असतं ऐकण्यामध्ये, त्याच्यामुळं समोर काय कोण आलं काय दिसत नाही आणि अशा वेळेस बरेच वेळा पुढच्या वाहनांना जाऊन ते धडकतात आणि अपघात होतात. याच्यामध्ये बऱ्याच वेळा प्राणांतिक अपघात पण घडलेले आहेत. तर हे छोटे छोटे नियम आहे. वाहन चालवताना एकाग्र चित्त आपलं फक्त वाहनावर असलं पाहिजे. वाहन सोडून इतर गोष्टीत जर आपण लक्ष दिलं तर निश्चितपणे अपघात घडू शकतो. आणि बऱ्याच वेळा दारू वगैरे पिऊन वाहन चालवतात, रात्रीच्या वेळेस बाहेर प्रवास करतात. रात्रीच्या वेळेस 12च्या नंतर जर प्रवास करत असेल, बरेच वाहन चालकांना डुकला लागतो, झोप येते, अशा वेळेस त्यांचे अपघात घडतात. हे वेगवेगळी कारणं आहेत जेणेकरून प्राणांतिक अपघात जे घडत आहेत. आज पहाटेसुद्धा एक बसचा अपघात घडला चापडगावजवळ, तिथे मी स्वतः व्हिजिट केली 5 वाजता. तो बसचा चालक जो आहे तो 12 तास बस चालवतो. नंदुरबारवरून पंढरपूर बस होती, तर साधारण 3-4ची वेळ होती. त्याला चालवता चालवता डोळे झाकले असणार, त्यामुळे बस रस्ता सोडून खाली गेली आणि पलटी झाली. सुदैवाने त्यातले 5-6 लोक जखमी झाले, बाकी लोकांना काही झालं नाही. आम्ही त्यांना दवाखान्यात पाठवलं. तर अशा प्रकारची परिस्थिती आहे वाहन चालकांची.
बरोबर. कालच 2-3 न्यूज चॅनलला बातमी आली होती की चापडगाव या ठिकाणी अपघात झाला. साहेबांनी त्या ठिकाणी स्वतः पंचनामा त्या ठिकाणी केला. बाहेर ST विभागाचे अधिकारी पण आलेले आहेत, त्यांची पण आपण बाईट घेतलेली आहे. साहेबांची पण आता प्रत्यक्ष त्यांनी स्पॉट व्हिजिट केली आणि सांगितलं की ओव्हरटाईम किंवा अतिरिक्त ड्युटीमुळे आणि झोपेचा जो टाईम आहे आपला मोस्टली 12च्या नंतर आपण पहाटेचा हा साखर झोपेचा काळ असतो की जिथं माणूस झोपतोच झोपतो आणि या वेळेत हा अपघात झाला.
वाहनं चालवणं टाळलं पाहिजे.
हां, तर साहेबांचं म्हणणं आहे की या वेळेत कोणीही म्हणजे सरकारी कर्मचारी असो किंवा कोणीही असो,
12 ते 4ची ही जी वेळ आहे या वेळेत नॅचरली माणसाला झोप लागत असते, नेहमीची त्याची झोपण्याची वेळ असते आणि जर तो अशा वेळी जर वाहन चालवत असेल तर त्याचा डोळ्यांवर तार येणे किंवा आळस येणे आणि अचानक डोळे बंद होणे असे प्रकार घडू शकतात. हे अपघाताचं मुख्य कारण आहे.
व्यसनाधीनता, बरेच जण व्यसन करून ड्रायव्हिंग करत असतात आणि त्याच्यामध्ये त्यांना व्यसनाच्या आहारी गेल्यामुळे झोप लागलेली पण समजत नाही, असं बऱ्याच वेळा होतं. आत्ता आपण 3 जे अपघात पाहिले काल झालेले, त्याचं मुख्य कारण प्रामुख्याने याच चुकीच्या गोष्टींमुळे होतं. एक मला साहेब प्रश्न विचारायचा की बऱ्याचशा ठिकाणी कर्जत शहरामध्ये पण आम्ही बघतो की अतिरिक्त गाड्यांमध्ये हे लावले जातात टू व्हीलरला आवाज वर्धवणे सायलेन्सर, की ते वेगळ्या प्रकारचे जास्तीचे आवाज करतायत. अशा प्रकारचे पण आपल्या इथं तरुण मुलं जास्त हे करतायत. आम्ही पण प्रयत्न करतोय की त्यांना सांगायचं की तुम्ही ध्वनी प्रदूषण वाढवू नका.
अशा प्रकारे वाहनामध्ये फेरफार करणे हा गुन्हा आहे आणि याच्यावर RTO विभागाने कारवाई खरं तर केली पाहिजे. कारण की त्यांनी जर सायलन्सरमध्ये काही हे केलं असेल तर वाहनाला नोंदणी परवाना देण्याचे अधिकार हे RTO विभागाकडे आहे आणि RTO विभागाकडे त्याच्यावर कारवाई करून असे वाहनं निलंबित करण्यात अपेक्षित आहे.
बरोबर. आणि आपल्या कर्जतमध्ये सुद्धा दर आठवड्याला RTO साहेब येतात, व्हिजिट करतात, पण बऱ्याच वेळेला RTO साहेब येणार आहेत म्हणून ती वाहनं इतर ठिकाणी लावलेली जातात आणि ज्यावेळेस साहेब नसतील त्यावेळेस ते ध्वनिवर्धकाच्या माध्यमातून म्हणजे प्रदूषण तयार करत असतात. अशाच प्रकारे किंवा कर्जतमध्ये किंवा शहरामध्ये तालुक्यामध्ये वेगवेगळे जे गैरव्यवसाय चालतात त्याच्यावरती साहेब लक्ष ठेवून आहेत की ते होऊ नयेत, कशा प्रकारे त्यांना आळा घातला गेला पाहिजे. मग त्याच्यामध्ये धूम्रपानाची एक समस्या आहे की सर्रासपणे गुटखाबंदी असताना सुद्धा साहेब आपल्या इथं लोकांना आवड असल्यामुळे लोक स्वतः त्याला साथ देत आहेत. म्हणजे तुमचा बी याच्यात हे नाही आहे की चूक नाही आहे किंवा जे नाही जात त्यांच्यासाठी पण
असं आहे की जी गोष्ट नको करू म्हटलं की ती मुद्दाम करण्याची काही लोकांची वृत्ती असते तसंच आहे, जुगार खेळणे, दारू पिणे, गुटखा खाणे या गोष्टीला शासनाने बंदी घातलेली आहे. परंतु समाजामध्ये काही टक्के लोक जे आहेत थोड्याफार प्रमाणात हे याच्यामध्ये इन्व्हॉल्व होतात, याच्यातून अवैध पैसा मिळतो. त्याच्यामुळं या गोष्टीला कुठे ना कुठे आळा घालण्यास, प्रतिबंध करायला अडथळे येतात आणि दारू आणि जुगार या गुन्ह्यांना जे आहेत त्वरित जामीन मिळतो, त्याच्यामुळे गुन्हेगारांमध्ये धाक निर्माण होत नाही.
शक्यतो काय झालं साहेब की मी आता जवळजवळ मी 11 वर्ष एक शिक्षक म्हणून काम केलं, त्यानंतर 3 वर्ष आता माझी स्वतःची एक शाळा आहे. पण तरुण वर्गामध्ये की आपण पाहतोय की व्यसनाधीनता जी वाढत चालली, ह्या व्यसनाधीनतेमुळे ते वाईट मार्गाला लागत आहेत. मग या अशा अपघाती मृत्यू होत आहेत, रात्री अपरात्री प्रवास होत आहेत. म्हणजे ह्याचं जे कारण आहे हे फक्त ह्या व्यसनाचं आहे. मग याच्या संदर्भात तुम्ही तरुणांना काय आवाहन करताल किंवा तुम्ही कसं सर्वाईव्ह केलं पाहिजे?
नाही, यासाठी मी आता मला 4 महिने झाले. या 4 महिन्यात मी अनेक शाळा आणि महाविद्यालयामध्ये माझे लेक्चर देऊन विद्यार्थ्यांमध्ये आम्ही जनजागृतीचं काम केलं आहे. व्यसनाधीनता, अंमली पदार्थांचं सेवन, त्याच्यानंतर मोटर वाहन कायदे, बाललैंगिक अपराध याविषयी आम्ही जनजागृती केलेली आहे. तरी पण तरुण वर्ग जो आहे, तरुण वर्ग हा जर त्यांच्या घरून जर त्यांना थोडंसं थोडंसं बंधनं नसतील तर मग तो अशा प्रकारच्या गोष्टींमध्ये इन्व्हॉल्व होतो.
बरोबर आहे साहेबांचं म्हणणं बरोबर आहे की ज्यांच्या घरामध्ये त्यांना धाक आहे ते बऱ्यापैकी आपण म्हणतो की कंट्रोलमध्ये राहतात. पण एक साहेबांना विचारायचं आहे की अशा प्रकारची गुन्हेगारी प्रवृत्ती करणारे बरेचसे लोक आहेत की जे प्रयत्न करत असतात की पोलीस साहेबांची नजर चुकून आपण ह्या अशा गोष्टी कराव्यात, तर अशा लोकांना कुठेतरी चपराक बसली पाहिजे साहेब. मग त्याच्यातून तुम्ही त्यांच्यासाठी एक आपण काय म्हणू की त्यांना कशा प्रकारे चेतावणी किंवा या ठिकाणी तुम्ही चुकीचं वागू नये याच्यासाठी तुमचं काय पुढची भूमिका राहणार आहे?
शेवटी असं आहे, जनजागृती हा मुख्य पर्याय आहे. वाहतूक नियम जे आहेत, वाहतूक नियमांचं नेहमी आपण माहिती देत असतो. वाहतूक नियमांवर आपण कारवाई पण करतो. आजकाल आपण ऑनलाईन पण केसेस, म्हणजे दंड न घेता फोटो काढून तात्काळ ऑनलाईन केसेस दाखल करतो, जेणेकरून त्या वाहनावर त्या केसेस होतात. कालांतराने त्याची भरपाई या ती वाहन चालकाला, वाहन मालकाला करावी लागते. अशा प्रकारच्या केसेस पण चालू आहेत. बरेच वाहनचालक थांबत नाहीत, भरधाव वेगात असतात आणि आपण थांबवायला गेलं तर अपघात होऊ शकतो, अशी पण परिस्थिती आहे. तर मोठ्या प्रमाणात वाहनांची संख्या देखील याला एक मोठं कारण आहे. लोन्स इझिली अवेलेबल होतात. वाहनं, मोटरसायकल जी आहेत मोठ्या प्रमाणात रस्त्यावर आहेत. प्रत्येकाकडं जवळजवळ व्हेकल आहे, म्हणजे मजुरापासून ते श्रीमंतापर्यंत सगळ्यांकडं वाहनं आहेत आणि त्याच्यामुळं वाहनांचं जे काही आहे ते नियंत्रण आता सुटत चाललेलं आहे.
म्हणजे घरातला प्रत्येक व्यक्ती की त्याच्याकडं आपण म्हणतो की एका व्यक्तीकडे कधी कधी दोन दोन वाहन असतात, म्हणजे फोर व्हीलर असते एक आणि टू व्हीलर असते. इतकी जशी लोकसंख्या आहे त्या मानाने आपल्या या ठिकाणी वाहनांची संख्या आहे, त्याच्यामुळे अपघात हे होतच राहतात.
आपण बऱ्याच ठिकाणी स्पीड ब्रेकर लावलेले आहे, तरी स्पीड ब्रेकरवरून पडूनसुद्धा काही लोकांचे अपघात झालेले आहेत. आता कालच एक मी व्हिडिओ बघितला, त्याच्यामध्ये एक वाहन जीप जी आहे ती अशी पुढे जाते आणि वळते, तोपर्यंत पाठीमागून एक जण जाऊन त्याला लगेच मोटरसायकलवाला तो वेगात होता, नियंत्रित करू शकला नाही, धडकला आणि मयत झाला.
समोरासमोर जाऊन धडकलं.
बरेच ऊस वाहतुकीचे ट्रॅक्टर आहे, त्यांना पाठीमागून धडकून मोटरसायकलवाले मयत झालेले आहेत. तर यात मुख्य कारण म्हणजे वेग आहे. वेग अनियंत्रित आहे वाहन चालकांचा आणि त्याच्यामुळं हे अपघाताचं प्रमाण जास्त आहे.
बरोबर. आता परवा दिवशी म्हणजे कालच पहाटे जो अपघात झाला त्याच्यामध्ये जर चालकाकडे हेल्मेट असतं तर त्याचा प्राण वाचला असता, कारण समोर समोर मागच्या बाजूने जाऊन त्यांनी ती छोटीशी पिकअप किंवा काय त्याला उडवलं होतं. त्याच्यामध्ये जर हेल्मेट असेल तर तुमचा जीव वाचतो, जेणेकरून तुम्ही थोडंफार इंजर्ड होता. पण ते एक कारण आहे की आपण गाडी चालवत असताना एक तर रात्रीची वेळ, झोपेचाच काळ होता तो पण, आणि त्यावेळेस पण तसंच प्रकारची ॲक्शन की जी साहेबांनी आपल्याला मगाशी सांगितलं.
विशेष म्हणजे रोजच्या पेपरमध्ये अपघातांच्या भरपूर बातम्या आलेल्या असतात. रोज कुठल्या ना कुठल्या पेपरमध्ये कुठल्या ना कुठल्या ठिकाणी अपघातामध्ये कुणीतरी व्यक्ती मयत झाल्याच्या माहिती असूनसुद्धा लोक वाचन करूनसुद्धा त्याच्यापासून काही बोध घेत नाहीत असं समोर येत आहे.
बरोबर. म्हणजे फक्त ऐकायचं आणि सोडून द्यायचं हा सध्याची टेंडन्सी तरुणांची झाली आणि बहुतांशी लोक आपल्या झालेल्या प्रसंगावरती चिंतन न करता त्यांच्याच ज्या स्वभाव गुणानुसार चालतात आणि त्याचा परिणाम असा होतो की त्यांना अपघाताला सामोरं जावं लागतं. तर साहेबांचं मी या ठिकाणी विशेष कौतुक करतो की 4 महिन्यापासून त्यांनी बऱ्यापैकी या ठिकाणी कर्जतमध्ये त्यांची एक वेगळी ओळख निर्माण केली, जेणेकरून पोलिसी खाक्या दाखवल्यानंतर बरेचसे जे रोड रोमियो, आता मी स्टँडवर बऱ्याच वेळा बघितलं की ST येते किंवा टवाळखोर मुलं कॉलेजच्या परिसरामध्ये दंगा करत असतात, छेडछाड करत असतात. तर असे जे टार्गेट मुलं आहेत किंवा जे लोक आहेत जे जाणीवपूर्वक अशा गोष्टी करतात, तर त्याच्यावरती पण बऱ्यापैकी साहेब आपण त्या ठिकाणी मी बऱ्याच वेळा पाहतो की त्या ठिकाणी आपले कर्मचारी असतात, जेणेकरून त्या अशा चुकीच्या गोष्टी होऊ नये. तरी पण साहेबांना एक विनंती करतो की आपल्या माध्यमातून की आपण या गोष्टी रोखण्यासाठी प्रयत्न करत असतात, पण तरी पण एक तरुणांना आव्हान की बाबा तुम्ही कसं या ठिकाणी या चुकीच्या गोष्टीत सामोरं गेलं नाही पाहिजे, काय कारवाई होऊ शकते तुमच्यावर?
मुळात असं आहे की एकतर आईवडिलांनी याकडे लक्ष दिलं पाहिजे की लहान मुलांना वाहन चालवायला देऊ नये. 18 वर्षाच्या आतील वाहनांना गेअर असलेल्या वाहनाचा परवाना मिळत नाही, त्याच्यामुळं अशी वाहनं चालवायला दिली नाही पाहिजे. आणि 16 वर्षाच्या नंतरसुद्धा विदाऊट गिअरची जी स्कूटी वगैरे वाहनं आहेत याचे पण परवाने मिळतात. त्यांनी व्यवस्थित वाहनाचं चालवण्याचं प्रशिक्षण घ्यावं, वाहनांचे नियम शिकून घ्यावेत आणि मगच वाहन चालवलं पाहिजे. अन्यथा अशा दुर्घटनांमध्ये अनेक तरुण मुलं मृत्युमुखी पडून अशा आईवडिलांवर पश्चाताप करण्याची वेळ ही अनेक वेळा आलेली आहे. तर आईवडिलांनीसुद्धा गांभीर्याने घेऊन या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे आणि लहान मुलांच्या ताब्यामध्ये वाहनं दिली नाही पाहिजे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे दोन वाहनामधलं सुरक्षित अंतर 30 मीटरचं अंतर जे आहे दोन वाहन चालकांनी जर पाळलं तर आणि वेगावर नियंत्रण ठेवलं तर बऱ्यापैकी अपघात हे कमी होऊ शकतात. वेग आणि मद्यप्राशन या दोन गोष्टी ज्या आहेत आणि फोनवर बोलणे हे महत्त्वाची कारणं जी आहेत ही अपघाताला कारणीभूत आहेत.
मोबाईलच्या आहारी गेलेला तरुण वर्ग आणि बऱ्याच वेळा फोर व्हीलर असो किंवा टू व्हीलर असो चालवत असताना बरेच जण मोबाईल एका हातामध्ये धरतात, गाडीचं हँडल धरलेलं असतं, कधी स्टेअरिंग धरलेलं असतं, लक्ष आपलं दोन्ही बाजूला नसतं. बऱ्याच वेळाला असे अपघात होतात आणि कधी कधी त्यांचं नाही तर त्यांच्यामुळं दुसऱ्याचा जीव जातो. याच्यामध्ये आता साहेबांनी सांगितलं की मोबाईलचा अतिरिक्त वापर, व्यसनाधीनता म्हणजे तुम्ही त्याच्यामध्ये सगळ्यात जास्त की मद्यपान करणारे व्यक्ती हे ह्या अपघाताचे कारणीभूत ठरतात. तर येणाऱ्या काळामध्ये आपल्या इथं कर्जत शहरामध्ये बरेचसे साहेब की आपल्या या भागामध्ये बऱ्याच ठिकाणी मद्यपी फिरत असतात, म्हणजे घेऊन इकडं येतात आणि इकडं बसतात. आणि
आपण केलेल्या आहेत अशा मद्यपी वाहन चालकांवर आपण मोटर वाहन कायद्यामध्ये मद्यप्राशन करून वाहन चालवण्यासाठी गुन्हे दाखल केलेले आहेत आणि त्यांच्यावर दर लोक अदालतीमध्ये अशा केसेस आम्ही दंडात्मक कारवाया त्यांच्याकडून वसूल केलेल्या आहेत. तर मद्य पिऊन वाहन चालवणाऱ्या वाहनांवर सुद्धा आम्ही कारवाई करतो.
जे एक लक्षात घेण्याची गोष्ट आहे की आज साहेबांना एक सांगायचं आहे की कर्जत असो किंवा तालुक्यात असो बऱ्याच ठिकाणी मद्यपान करणाऱ्या व्यक्तींवरती जर ते आढळले तर त्यांच्यावरती 100% कारवाई केली जाईल, त्याच्यामध्ये कसलीही शंका नाही. पण कारवाई हा एक मुद्दा झाला, पण त्या मद्यपानाचा त्रास वैयक्तिक तुम्हाला आणि तुमच्यामुळे दुसऱ्या निष्पाप लोकांना होतो, याचीसुद्धा आपण काळजी घेतली पाहिजे. आज कर्जत न्यूज नेटवर्कला साहेबांनी एक वेळ दिला आणि त्यांची छोटीशी आम्हाला मुलाखत दिली, त्याबद्दल कर्जत न्यूज नेटवर्कच्या वतीने साहेबांचं मी पुनश्च एकदा आभार मानतो. आणि साहेब, एक शेवटचं एक तुम्हाला की कर्जतच्या लोकांसाठी आपण काय करताल, एक शेवटचं आम्हाला फक्त.
कर्जतमध्ये शहरामध्ये एक अरुंद रस्ता आहे, मोठा वाहतुकीचा राज्यमार्ग महामार्ग आहे तो. आणि वाहन चालकांना म्हणजे दुकानदारांना मी सांगू इच्छितो का त्यांनी त्यांची जी वाहनं आहेत ती अशा दृष्टीने पार्क करावी की वाहतुकीला अडथळा होणार नाही. तिथं साईड पट्ट्या टाकलेल्या आहेत, त्या पट्ट्यांचं पालन करावं आणि त्या पट्टीच्या आतच वाहनं करावे. आणि आपल्याकडे येणारे जे कस्टमर आहेत, ग्राहक आहेत, त्या ग्राहकांनासुद्धा तिथे काही सामान घ्यायचं असेल तर वाहन पार्किंग करून यायला त्यांनी सांगितलं तर निश्चितपणे वाहतुकीची समस्या शहरातली दूर होऊ शकते. हे माझं शहरातील लोकांना आव्हान आहे.
धन्यवाद सर.